नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर. आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या आज यूट्यूब चॅनलवरती हळद पिकाचं शेवटचं खत व्यवस्थापन काय करायचं, कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं आणि त्याचा फायदा काय हे आज आपण याच्या माहिती तुम्हाला सांगणार आहे. यावर्षी आपण जास्त व्हिडिओ टाकू शकलो नाही, कारण कामाचा व्याप वाढल्यामुळं आपल्याला जास्त वेळ न मिळाल्यामुळं आपण मोबाईलवरती जास्त व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकलो नाही. तरी शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या संपूर्ण आपल्या हातावर असलेला प्लॉट ब्रह्मवाडी येथील प्रगतशील शेतकरी कानबाराव गर्दे यांच्या शेतामध्ये आज आपण शेवटच्या हळदीचा खताचा डोस देणार आहे आणि त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी आणि बघण्यासाठी आतापर्यंत आपण केलेला जो खर्च आहे त्याचा काय फायदा झाला, कशाप्रकारे प्लॉट डेव्हलप झाला आणि त्याचा फायदा झाला का नाही, का खर्च वाया गेला, याचं बघून त्याचा आता शेवटचा डोस आपण याला द्यायचा ठरवलेला आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे एक झाड उपटलेले, सिंगल बगर फुटव्या झाड उपटलेले, याला सध्या 7 कांड्या पूर्ण संपूर्ण वाढ झालेल्या ह्या लागलेल्या आहेत आणि हे एक झाड आहे, याला 2 फुटवे आहेत. तर 2 फुटवे आणि एक झाड, तर याला कशा प्रकारे माल तुम्ही लागला तुम्ही बघू शकता. याला जवळपास 16 ते 20 कांडीच्या जवळपास ही शेंग याला तयार झालेली आहे मातृकंद सोडून. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, आता हळद पिकाच्या शेंगाची वाढ झाली का नाही ही कशी ओळखायची तर हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, हळद पिकाला तुम्हाला असे खाचे खाचे झालेले दिसतील एक एक कांडीचे, म्हणजे एक एक इंचाचे खांडे. तर तुम्ही बघू शकता याला 7 ते 8 खाचे पडलेले आहेत, म्हणजे इंचा इंचाचे असे बोटाला कसे आपले खाचे असतात तसे खाचे पडलेले आहेत. तर आज रोजी या हळदीला 7 महिने पूर्ण झालेले आहेत. तर 7 महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बघू शकता योग्य नियोजन आणि चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचं व्यवस्थापन आणि आपलं मार्गदर्शन दोघांच्या साथीमुळं कशा प्रकारे शेंगाची वाढ झालेली आहे. 8-8 खाचे म्हणजे जवळपास इतकाली इंच शेंगाची वाढ पूर्ण झालेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता या हळदीला आपल्याला शेवटचं खत व्यवस्थापन डोस द्यायचा आहे ड्रीपद्वारे. तर याचा फायदा काय होणार आहे, तर इथून बघू शकता बऱ्याच शेतकऱ्यांचे हळद उत्पादन चांगलं निघतं, पण ज्यानंतर शिजवल्या जाते, शिजवल्यानंतर जेव्हा घोळतो तेव्हा उत्पादन एकदम घटल्या जातं. तर त्याला प्रॉब्लेम काय शेतकरी मित्रांनो, हळद शिजवल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची हळद ही घटते. तर ही हळद घटू नये म्हणून परत या हळदीच्यामध्ये जे आतली कुरकुमीन असते, जे मेन कांडी असते घोळल्यानंतर होणारी, त्या कांडीची साईज वाढण्यासाठी, तिला रंग, आकार, चकाकी आणि तिचं वजन वाढण्यासाठी आपल्याला आताच्या या डोसचा फायदा होणार आहे. आणि या डोसमध्ये आपल्याला KMS म्हणजेच DS ॲग्रोचे KMS आपल्याला प्रति एकर 5 किलो घ्यायचे आहे, ज्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, सल्फर हे ऑक्साईड बेसमध्ये हे एकमेव प्रोडक्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे. बऱ्याच कंपन्याचं तुम्हाला पोटॅशियम, मॅग्नेशियम, सल्फर मिळेल, पण ऑक्साईड बेसमध्ये हे फक्त आपल्याला या KMSमध्ये DS ॲग्रोच्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे आपल्याला प्रति एकरी 2.5 किलो 6 6 44 T म्हणजे ट्रेस एलिमेंट ग्रोटेक कंपनीचं हे घ्यायचं आहे 2.5 किलो आणि 5 किलो KMS DS ॲग्रोचं हे घ्यायचं आहे. याच्यामुळं काय होईल शेतकरी मित्रांनो, आपल्या हात पिकाची जी शेंगाची वाढ आहे, आता हे मातृकंद झालेले, त्या मातृकंदाची वाढ चांगल्या प्रकारे होईल, शेंगाची वाढ राहिलेली वाढ चांगल्या प्रकारे होईल. आतलं जी मेन कांडी आहे त्या कांडीला रंग, आकार, चकाकी आणि कुरकुमींमध्ये कुरकुमींचं प्रमाण वाढण्यासाठी आपल्याला या डोसचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी शेवटचं नियोजन करताना KMS DS ॲग्रोचे ऑक्साईड बेसमधील हे प्रति एकर 5 किलो आणि 6644 ग्रोटेक कंपनीचं हे प्रति एकर 2.5 ते 5 किलो घेऊन आपल्याला आपल्या हळद पिकाला ड्रीपद्वारे प्रति एकरमध्ये सोडायचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आपण आपल्या अनुभवातून याची माहिती तुम्हाला सांगत आहे, कारण ज्या प्लॉटला आपण हे सोडलेलं आहे त्या प्लॉटचं शेवटी जर तुम्ही बघितलं, ज्या प्लॉटला सोडलेलं आणि ज्या प्लॉटला न सोडलेलं त्या प्लॉटच्या सोडलेल्या हळदीचा जे कट्टा असतो त्या कट्ट्यामागं वजन 5 ते 7 किलो वाढलेलं असतं आणि त्याला भावही चांगला भेटतो. तर का भेटतो? कारण हे डोस सोडल्यामुळं याच्या जो मेन कुरकुमीन असतं याच्यावर याचं काम चालू होतं आणि याची साईज, कलर, रंग, आकार, चकाकी आणि ठुसरपणा वाढतो. त्यामुळं त्या हळदीला मार्केटमध्ये दुसऱ्या हळदीपेक्षा 700, 800 ते 1000 रुपयापर्यंत भावही चांगला मिळतो. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत कमी डोस झाले असतील तर चालतं, पण आता हा शेवटचा डोस सोडून तुमच्या हळदीची घटी कमीत कमी करण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बंधू बघू शकता, आपल्या नियोजनानुसार आणि मार्गदर्शनानुसार हा असलेला प्लॉट कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे आणि आज आज शेवटच्या घडीला कशा प्रकारे सडीमधून वाचवून कशा प्रकारे फ्रेश शेंगा आहेत, माल आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारे माल लागलेला आहे. तर याच अशाच मार्गदर्शनासाठी आणि चांगल्या उत्पादनासाठी तुम्ही आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला भेट द्यायला विसरू नका आणि व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आपला माझा मोबाईल नंबर 9503005351. धन्यवाद.